झूम कर बरं, झूम.
हा, इथून या कोपऱ्यात बघा सर. या का या फट्टीत असे या या पट्टीत बघा तिथं तोंड दिसेल तुम्हाला.
हम्म. इथं इथं
आणि त्याच्या अंगावर ना असे थोडे पिवळे टाईप पट्टे थोडेसे.
मला असं वाटतं दहा मन आहे.
हं?
दहा मन व्हिडिओ कर, व्हिडिओ धर.
मामा म्हणले पार पर्यंत आलता मी. काय काय कर.
दहा मन व्हिडिओ राहून दे.
दहा म्हणे.
हां
पण ते ह्याच्यात लाव. थांब थांब थांब, ऐक ना.
हां हां.
ह्याला काय ते लावून इकडून बाहेरून आहे ना. मामा कुठे? पोती बिती लाव ना. हे लाव रे पोती. बाहेर घ्या ते पोती काढ. थांब थांब, त्याच्यात नको नाही जायची म्हणजे आत नको जायला.
ए ठेव पाहतो.
चुप तिकडे दोन चार काढ काढ काढ.
ते पण काढून ते पण काढ.
अरे ती पिवळी पिवळी दिसती पार ती कागद ती वय.
अरे आहे.
कुठे कुठे आहे मला सांगा तुम्ही.
हे का ते अलीकडे इटूळ घालून बसले का झाले ते आहे का?
नाही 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 नाही, ते आहे ना ह्याच्या गॅपच्या मध्ये ते ते आता दिसत नाही, पहिलं दिसत होतं.
लावते ती.
आणि उंदीर खाल्लेला आहे, फार तोंड वासून असं गिळत होती.
हम्म हम्म.
ते ह्याच्यात पोतला पण दे तिकडे ना. अजून दे, अजून दे पोती दोन चार.
आता काय सांगायचं ह्याला बाबा.
खाली खाली पण दे.
ते गेट बंद करा ना अख्खं डायरेक्ट. उघड आहे तरी ते.
तिथं ते करत हे सारखं.
थोडंसं गेट ढकल लाईट.
गेट ढकल अजून दे.
नाही काय आता ते असतं ती नाही कुठं जाऊन द्यायची. दिसली
त्या बोळात हे बाळा,
आहे ना?
दहा मिनिट.
त्या बोळात टाक.
दहा महिने
दहा म्हणे ना.
अहो काय गरज नाही, काय गरज नाही बाबा.
हा,
हां, दहा मिनिट.
दहा
आपण तरी आत नको जायला आहे ना.
हां, नाही नाही जात आता.
आत नको जायला.
आहे होय.
नाही नाही दहा महिने दहा महिने.
तुम्ही पलीकडे जागा किती,
जा मग.
हम्म?
कारण की आता इथनं राहून मारायचं म्हणले होती सापडायचं नाही.
हा थांबतो ना आम्ही. काय ऊस काय थांबू का तिकडून?
इथं थांबलं तरी चालेल. थोडी अडचण कमी असते ना, तर म्हणजे डायरेक्ट जाऊन धरले.
काय काठी बिटी दे रे माझ्या हातात.
हे पोतं काढ की, ते पोतं पण काढ.
थांब ना, इथं घरात नाही जायचं.
हां, उजेड पण थोडं. हां, ते कसलं पोतं आहे?
त्यांचंच आहे ते, त्यांनी ठेवले.
लय मोठी
हां, दहा महिन्याचे का?
लय मोठी हा.
माणसं.
काय झालं
कोण आहे पलीकडून आहे का? ऐका ना, ही आणि ही काढा.
आहे ना ते पांढरं लाकडाचं होते होते.
ही पोत पोत काढा. नाग बिग नाही, काढा बिंदास.
दादा शूटिंग काढतोय ना?
हा, सापडली.
दादा सर बाजूला. अरे काय धामण आहे का नाग आहे?
धामण धाम
धामण आहे अहो,
नाग आहे रे.
धामण.
हा लय मोठी दादा,
धामण.
धामण आहे.
लय मोठी पण.
हम्म.
अगो बाया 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 बाया, उन्हामुळे आली बरोबर बाहेर.
ती फरशी लागन फरशी उचकटू का मी?
थांबा एक मिनिट, एक मिनिट थांबा तुम्ही. थिर तिला होऊन द्या थिर.
तिने ते हे गेलं. हा, आली.
धामण आहे, नागाचं दिसतो पण मोठी आहे ना.
हम्म. साईज मोठी असल्यामुळे तसं वाटतं. पूर्ण जा पूर्ण पण व्हिडिओ झाला.
तिकडं माग आहे आणि तिकडे काय काढतो?
काढू का हे?
ते काय काढतो? तिकडून माग वळ ना.
हे हे उचलत नसतं.
वडून निघत.
हम्म, घ्या वाडा आता.
असो का? आले आले आबो बाबो
या घ्या पुढे आणा बरं. हो.
तर योग मामा दहा म्हणे. ब- ब- हे पाहिजे ना आता टिश्यू किंवा हे बरणी तर पोतच.
हा, पोत कसं बरं नाही, पोत काय नाही.
असं उचल बरं.
शकते ना.
मामा, हे पोत देऊ का?
घ्या ना जरा, तुमचा व्हिडिओ येईल ना असा.
चांगलं पाहिजे किंवा तांदळाचं तांदळाचं बघा, कारण की त्याला बिळ नसतात. कारण की असली पोते जर असेल तर ते निम्या रस्त्यात जात बाहेर निघा.
हो, इकडे घ्या जरा, अशी घ्या ना, व्हिडिओ येईल मग.
बोल नाही त्याला.
नाही नाही,
दे.
किती मोठी होईल.
किती पाहिजे का?
खाल्लं बी नाही.
उंदरं इतकी खाल्लेली आहेत ना तिने, नादच कळ नुसतं.
लय चला घ्या,
येऊन देऊन दे, जाऊ द्या.
म्हणून शांत आहे ना जरा.
लय चला घ्या,
शांत नाही ते, तिला पळायला जागा भेटल्या होती, कुणाला सापडणार नाही.
लय चला की.
केवढी आहे पण ती. कुठं कोणी पाहिली?
मला धरायची होती हो, मागं धरली तुम्ही.
धरायची का? तिकडे आतमध्ये न्यावं लागेल.
चला नेऊ आत, मला धरायची होती. काय काय आवाज बिवत नाही ना?
किती मिनिटं झाला व्हिडिओ मला सांग.
हा
हे बघ, हिथनं घे, हिथनं झूम कर.
हा.
तिने खाल्लेले कमीत कमी सात आठ उंदरं खाल्ले असतील.
दहा मध्ये दहा
आई शपथ.
सात आठ उंदरं खाल्ले म्हणतात ताई.
हा, एक हिथनं असे झूम कर, झूम कर ना, झूम.
हम्म.
बघ इथून. हा, हे काय सगळे उंदरच आहेत.
सात आठ उंदर एका दिवसाची.
हा, एका दिवसात ना आता एका टायमिंगला खाल्ले त्यांनी.
खाल्ली एक तासाभरात खाल्ली.
कुठं होतं याच्यात होतं का?
हा.
त्या पसाऱ्यात होतं.
हम्म.
काढा बाहेर धरायची मला.
कर बंद, व्हिडिओ बंद करा.
ते सगळं काढून टाका.